आणि त्याची गाणी.
त्याला एखादा म्हणा शेंगात गेली नाही तुझी मारी हातात करून तयार करते. हा,
काय माहिती आहे.
पण बाकीच्याच माहित नाही आमच्याकडे लाईट गेली होती.
हे म्हणायचं बाहेर नाही इम्पोर्ट केलेला आहे.
<laughs>
बघतोय कोण?
हा, बघणार घ्यावं.
बघतोय का कोण? आहे का कोण?
अजून यायचे इथे, येतील घ्यावं.
कुठं लाईव्ह ठेवलं युट्यूबला?
बघ युट्यूबला.
माझं कुठं चार्जिंग लावून
युट्यूब लाईव्ह असला का नाही जास्त हे वाढतात वॉचिंग आवर. मग कधी लाईव्ह करेल नाही, कधीतरी आपलं करायचं.
पण ती तेवढी बघायला पाहिजे का नाही?
पण मला बघताच येणार नाही, माझा नेट संपलं.
बाकी काय नाही.
आता ती SCC अड्डावाल्यांची एवढी फेमस आहे तरी 200 जण त्यांची लाईव्ह असतात
युट्यूब लाईव्ह
मग ते बळण ठेवतात लाईव्ह.
कधी 200 300. त्यांची लेक्चर असतात.
ट्रेडिंगवाली पण लाईव्ह ठेवते ते.
बोलणार आहे का आता?
ट्रेडिंगवाली दोन दोन दिवस लाईव्ह ठेवते.
मग नुसतं काय म्हणत नाही का गणेश आपण SPR नुसतं म्हणायचं, नुसतं म्हण.
नाही नाही, मला झोपा नाही, मी दुसरा शब्द काहीतरी म्हणे.
हम्म.
मी म्हणे काही काम नाही, झोपा तुम्ही.
तू म्हण,
वेदांत सांगकी.
वेदांत म्हणणार का?
पेंटर काकांनी सांगितलं, पेंटर काका.
पेंटर सांगा की तुमचे माहिती
हम्म.
काय तुम्हाला आता कसं वाटतंय काम तुमचं, कसं कुठवर आहे
तर कसं कुठवर काम आलंय सांगा की प्रेक्षकांना आमच्या इथे बघतेत लाईव्ह.
कधीपर्यंत तुम्ही टार्गेट ठेवलंय सा? किती तुमचं टोटल गणपती
आता
आता तुम्ही काय करायला आलाय ते सांगा प्रेक्षकांनी जरा.
आहे ते? टोटल गणपती किती आहे, कलर किती करून झाले ते?
आता हे टचअपचं काम चाललेलं आहे. काय आता 80% काम पूर्ण झालेलं आहे.
टोटल किती आहे गणपती?
तुमची माहिती द्या, कुठं आहे तुम्ही आता, संपर्क कसा साधायचा,
बुकिंग संपर्क
संपर्क म्हणजे Chandoli धरणाच्या पायथ्याशी मणदूर गाव 2 किलोमीटर अंतरावर.
किती ते किती चालू असतं, काय लोकांना
जर गणपती जर तुम्हाला त्यांनी पाहिजे असेल तर कसा संपर्क साधायचा तुमच्याबरोबर ते पण
भेटायचं असलं
असं काय,
सांगा. हो,
गणपतीसाठी संपर्क साधायचा असला तर माझं आपलं SP आर्ट मणदूर या नावानं चौकशी करायची
कसली चौकशी करायची?
गणपतीसाठी.
हां, आता तुमच्याकडे किती गणपती आहेत तरी आत्ता?
हा, आता रोख आपल्याकडं 120 गणपती आहेत.
किती फुटापासून कितीपर्यंत आहे?
त्यापैकी आता 1 फुटापासून 2 फुटापर्यंत आहेत सध्या.
आणि त्याच्यापेक्षा मोठा हवा असला तर?
हवा असला तर आम्ही तुम्हाला द्यायची सोय करेन.
हा,
म्हणजे ऑनलाईन बुकिंग जरी केलं तरी आम्ही पाठवू शकतो.
हां,
काय काय कसं कसं आहे ते सांगा जरा.
ब्रश कुठलं वापरता?
आता ह्याला आता ब्रश काय, हे आता चालू आहे.
शिवाय कुठलं आता हे आता तुम्ही आता काय करायला लागलाय तुम्ही आता हे?
हे अगदी व्यवस्थित.
तुम्ही ह्या मूर्त्या का आणता?
नाही नाही नाही, स्वतः सुद्धा कास्टिंग करतो.
आणि तुम्ही ज्या तयार केल्या मातीच्या त्या जरा दाखवताय का जरा? कशा म्हणजे काय काय जरा आणखी जरा मूर्ती आणि किती मूर्ती दाखवू की जरा मूर्ती आणि किती किती काय आवडायची जरा दिसत नाही काय जरा सांगा की प्रेक्षकांना.
मातीच्या शाडूच्या मातीचे केलेले आहेत गणपती. हा,
हा वेदांत
हा आमचा वेदांत, ह्यो आता SP art कला केंद्र इथं शिकायला आहे.
part time, Part time.
Part time job चालू आहे त्याचा. तो आता 10वीला आहे. आता अभ्यास करून तो आला इथं शिकायला.
खूप कष्ट,
आता ही शाडूची मातीचा आपला गणपती आहे.
खूप कष्ट करतो,
ह्यो पूर्णपणे हाताने तयार केला आहे.
खूप कष्ट करतो.
कष्टाळू विद्यार्थी.
आणि हे तोंड बघू शकता एकदम.
पहाटे अभ्यास करतो.
पहाटे सकाळी 6 वाजता अभ्यास करतो आणि नंतर मग 12 नंतर तो मग खेळायला वगैरे जातो. आता त्याचं शेड्यूल असं पेंटर पेंटर का त्याची जरा
ठेवू का तिथं? ठेवू का तिथं?
शेड्यूल टाईट असते तुझं.
पेंटर जरा सांगा हे कसं कसं तयार केलं ते सांगा जरा. ही दोघं जण बाहेर आले आमची. एक हे आर्यावरून आलाय आणि एक शेडगेवाडीवरून आलाय.
युनिक पेक्षा त्यांनी कुसगाव.
कुसगावमधून आलाय काय तुम्ही? म्हणजे तुम्ही कसं येतं संपर्क कसा साधला तुम्ही? लास्त्यात हे लास्त्यात हे दोघं जण, हे आर्यामधून आहे प्रणव आणि ह्यो पप्पू आहे. शेडगेवाडी पण आले ते. आणि ती 5 मंडळी ती बाहेर आहेत सगळी मित्रमंडळी. आणि इथं हे 4 गणपती त्यांचं आहेत.
गर्दी
अजून कलर काम चालू आहे.
गर्दी असते म्हणून
गर्दी भरपूर असत्या. हे तुम्ही आता इकडे बघू शकताय सगळं. हे गणपती कलर झालेत, हे गेलेत सगळे गणपती. आणि इकडे चालू आहे अजून. इकडे भरपूर अशा व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार.
ठेवू का?
आणि हा गणपती एकदम खास आहे कारण हे हाताने तयार केला आहे. आत दुसरा एक दाखवा जरा वेदांत.
दुसरा एक दाखव, दुसरा एक दाखव.
कष्टाळू पोरगं आहे.
एक नंबर. हे तर कष्ट तुम्हाला आता ह्याचा एक व्हिडिओ आपण घेणार आहे Blog.
शाडूच्या मातीचे तयार करून भेटतात.
आणि तापलांनी जर तुम्हाला पाहिजे असल्या हाताच्या मूर्त्या हाताने तयार केलेल्या शाडूच्या, तुम्हाला त्या पण भेटणार.
अगोदर अगोदर त्याला
महिनाभर अगोदर तुम्हाला सांगायला लागणार पण, कारण ह्याला खूप मेहनत आहे
होय,
जर केवढे
आणि जड पण आहे. तुम्हाला दिसायला दिसते बारकी, पण ही लई मोठी आहे. हे कसं त्यांच्याकडे द्या, तिथे जरा द्या की तिथे ठेवा की जरा इथे.
कसे बेस्ट पैकी दगडावर. एक मिनिट.
ह्याबद्दल जरा माहिती सांगा जरा आम्हाला आता, म्हणजे आमची पब्लिक बघतात कुठली माती वापरल्या, कुठून आणली ते पण सांगा.
कसली माती वापरल्या काय,
आता शाडूची माती, शाडूची माती पाहिजे म्हणून आपलं गेलो आपलं कराडला. कराडात आपली शाडूची माती मिळते.
ती कशी भेटली तुम्हाला?
ते तेजसमध्ये आपलं 15 रुपये किलोनं
हं, हं.
आपलं आणली. आणि मग म्हणलं आता आणल्याशिवाय काय आपल्याला काय माती काय दुसरीकडे भेटणार नाही. आणि आणल्यानंतर म्हणलं आपलं गणपती बनवायला चालू करूया. ज्या वेळेला मी माती आणली त्यावेळेला आपलं एकदम चांगल्या मनानं आपलं काम करायला लागलो. नाहीतर म्हणलं गणपती मला होत्यात का नाही काय माहिती, ऑर्डर घेतलेल्या काय डोक्याला टेन्शन भरपूर, असं आहे का नाही.
तुमच्याबरोबर कोण कोण असतं मग? तुम्ही एकटंच?
माझ्याबरोबर असतात की भरपूर जण असतात.
नाही नाही, मूर्त्या तयार करायला हो या.
मूर्त्या तयार करायला आपला मी एकटाच असते.
शाडू आणि ही ही कुठली म्हणायचं हिला?
Plaster
Plaster of Paris. यात फरक काय सांगा जरा.
ते शाडूची मूर्ती असली की पाण्यात विरघळती, प्लास्टरची असल्यावरती विरघळत नाही प्लास्टर.
हम्म. म्हणजे सगळ्यात म्हणजे काय म्हणतात निसर्गाला काय हानी पोचवू नये साठी शाडू,
हां, ह्याच्यासाठी शाडू.
Eco friendly.
Eco friendly Ganpati.
हां, मग तुम्ही किती पण लहान असले तरी हिला आपलं प्राधान्य दिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कलर कुठलं सेमच वापरता असं दोघांनी का वेगवेगळे?
तुमचं कुठलं कुठलं शेड वगैरे सांगा की जरा, कलर कुठलं कुठलं वापरताय ते.
वेगवेगळे वापरत असं दोघांनी का एकत्र?
आता
ह्याला आता जी शाडूची माती आहे ह्याला कुठला कलर आणि जी प्लॅस्टर ऑफ वॉटर कलर.
वॉटर कलरच, दोन्हीलाही वॉटर कलरच.
ब्रश सेपरेट सेपरेट वापरत असं काही?
ब्रश सगळ्यासाठी ते जरा ब्रशचा जुमडा आणि इकडे
कुठं आहे?
तिकडे आहे बघ.
इथं तुम्ही ह्यांचा ढीग बघू शकताय, सगळ्या कलरच्या बाटल्या आहेत या सगळ्या.
कुठं आहे हो?
अरे पुढं आहे की बघ.
हे असं असते हो, कष्ट लय आहे याच्या मागे. आणि त्यांचा साथीदार आपला ते हे आपला वेदांत, तो आता दमलाय तो, त्यामुळे थांबलाय तो.
वेदांत कस्टमर
दिवसभर पवन.
दिवसभर तो शाळेत जाऊन परत इथं यायचं.
पार्ट टाइम जॉब
दिवसभर पवन पवन असतो.
आता तो जेवून आला या, आता पेंटरना जरा साथ देणार.
12 आता दुपारी
आणि कलर खास.
आता हे एकट्यासाठी एवढं ब्रश मी उपयोगात आणतो बघा.
हां. हम्म, हम्म.
हा,
आणि वेदांतला कुठला दिला त्यातला कलर हे ब्रश?
वेदांतला ते तिकडे आहेत की.
हां हां, इकडे वरती आहेत.
त्यो ह्यो
हां,
हा,
साप.
साफ करायला, कारण कसं पहिले, हां, म्हणजे पहिले आता त्याला ट्रेनिंग आहे, ते साफ करायचं, नंतर ते कलर देणार आहे.
हे हे ह्या पद्धतीचं, कारण हेच पहिली सुरुवात आहे.
सुरुवातीपासून त्याला ट्रेनिंग द्यायचं चालू आहे. ते पुढल्या वेळी तो स्वतः हे करणार, स्टॉल टाकणार आहे आर्यात आणि स्वतःच हे चालणार आहे वेदांत आर्ट.
कास्टिंग करणार स्वतः.
प्रतिस्पर्धी होणार आहे.
आणि हे आपला स्टॉल आता इथून आता आपला पुढल्या वर्षी डायरेक्ट आर्यात असणार आहे.
हम्म.
1 एकर जमीन घेतली आता पेंटरनी, तिथं पूर्ण बांधकाम चालू आहे आता. पुढल्या वेळी 1000चं चालू असणार आहे स्टॉक आपला.
हा,
आता कसं आहे, पहिल्यांदा जरा कमी आहेत, इथं घरातच गणपती असतात.
आता घरात बसत नाही म्हणून तालमीत बसवले ते.
हम्म. हो, आमची तालमीत आता जागा म्हणजे मोकळी आहे, त्याच्यामुळे तालमीत घे गेले. आज जर कोणाला घ्यायचे असले, आता आमचं जे पब्लिक बघतंय, जर कोणाला जर घ्यायचं असलं तर मंदिरात तुम्ही येऊ शकताय.
कॉन्टॅक्ट संपर्क सांगा.
आणि संपर्क तुमचा मोबाईल नंबर सांगा की जर तुम्हाला घ्यायचा असलं तर.
9309141750.
परत एकदा सांगा जरा हवेमध्ये.
9309141750. अगदी बरोबर.
बरोबर आहे.
13 का 14?
तुम्हाला आता जरा गणपती दाखवतो जरा.
हो, 13 का 14?
हे छोटं गणपती एकदम मस्त आहे बघा.
141750.
मला आता ते नाव
कुठला?
त्याचं रूप बदललं.
हा, खंडेराय.
हां हां.
आता तुम्हाला एक युनिक अशी मूर्ती दाखवतो तुम्हाला.
त्याची आधी कशी होती?
सेमच आहे. आधी ही मूर्ती अशी होती, आता तिला अशी गेल्या.
आणि त्याचे शिल्पकार इकडे बसले.
आणि शिल्पकार इकडे आहेत बघा त्यांचं. हे बघा शिल्पकार, शिल्पकार. आता तुमचं किती कलरचं गणपती किती राहिला पेंटर?
आता कलरचं गणपती एक 27 एक राहिलेत. कलर कलर मारायचं बाकी.
त्यात वेदांचं काय काम आहे?
आणि वेदांचं कुठपर्यंत काम आलं? काय झालं वेदांचं काम आता सगळं? आता जाऊ दे काय त्याला घरी.
नाही.
वेदांत काय बोलणार आहे त्याच्याबद्दल तू काय? नाही, वेदांतला असतं या.
हो, चला जातो.
तर धन्यवाद मंडळी. जर कोणाला गणपती घ्यायचा असला तर जे नंबर दिला आहे या संपर्क साधा. तरी पण मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नंबर टाकतो. शुभरात्री. <laughs>